तर हा super tasty super crispy Udupi style जाळीदार डोसा बनवायला सर्वात अगोदर आपल्याला असं मोठं भांडं घ्यायचं आहे. लहान भांडं घेऊ नका, हात खेळतं राहायला पाहिजे म्हणून मोठं भांडं घ्या. आणि या भांड्यामध्ये जवळपास इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर तुम्ही कोणतीही वाटी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवा, म्हणजे रेसिपीचं माप एकदम परफेक्ट निघालं की रेसिपी चुकण्याची शक्यता कमी असते. म्हणून मेजरमेंटसाठी कोणतीही वाटी सेट करून ठेवू शकता. तर मंडळी, ज्या कपाने मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने मी अर्धा कप बारीकवाला रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा वापरू शकता, पण जाड रव्याला मिक्सरमध्ये एकदा फिरून घ्या म्हणजे बारीक रवा होणार. आता जितक्या प्रमाणामध्ये आपण रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे म्हणजे जवळपास टोटल दीड कप हे प्रमाण झालेले आहे. त्यानुसारच आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे, म्हणजे दुपटीने पाणी लागेल. अगोदर आपण एक कप इतकं पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरून ह्याचा आपल्याला बॅटर तयार करत जायचं आहे. एकदाच तुम्ही पाणी जास्त वापरलं की ह्याला गाठी पडण्याचे जास्त चान्सेस असतात, म्हणून थोडं थोडं आपल्याला अगोदर पाणी वापरायचं आहे. अगोदर आपण एक कप टाकलेलं आहे, आता मी टाकत आहे दीड कप पाणी, म्हणजे हे अर्धा कप इतकं पाणी झालेलं आहे. आता पुन्हा आपल्याला चांगल्या प्रकारे सर्व जिन्नसांना म्हणजे ह्या दोन्ही जिन्नसांना पाण्यामध्ये एकजीव करायचं आहे. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. घरच्या उपलब्ध साहित्यामध्येच ही रेसिपी बनणार आणि तितकी टेस्टीसुद्धा होणार. तर मंडळी, आपल्याला इथे आणखीन पाणी लागणार आहे, कारण की रवा आहे, रवा पाणी जास्त शोषून घेतं, म्हणून पाण्याचं प्रमाण जरा जास्तच लागेल. आता पुन्हा इथे मी अर्धा कप इतकं पाणी घेतो. जवळपास आता दोन कप इतकं पाणी झालेलं आहे. असं थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर सिंपल आहे तांदळाचं पीठ काढणं. अगोदर कोणतेही तांदूळ घ्या, त्याला स्वच्छ धुवून घ्या, त्याला उन्हामध्ये सुकवा किंवा पंख्याखाली सुकवा, मग त्याचं तुम्ही तांदळाचं पीठ काढू शकता. आणि तांदळाचं पीठ घरीच बनवलं की हा डोसा शंभर टक्के चुकणार नाही. शक्य असेल तर रेडीमेडचं पीठ वापरूच नका, आणि मी सुद्धा घरी बनवलेलंच तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी मी शेवटी दाखवतो, पण आता सध्या तरी दोन कप पाणी लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन पाणी लागणार आहे. तर मंडळी, तुम्ही पहिल्या वेळेस माझ्या चॅनलवर आला असेल तर माझी रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज आपल्या Shandar marathi recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आणि रेसिपी पूर्ण पाहायची आहे तरच तुम्हाला कळणार मी कोणत्या टिप्स आणि ट्रिक देणार आहे. तुम्ही वाटलंच तर नुसत्या तांदळाच्या पिठाने सुद्धा हा डोसा तुम्ही बनवू शकता, पण तांदळाच्या पिठाबरोबर रवा वापरल्याने डोशामध्ये कुरकुरीतपणा टिकून राहतो. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आणि ट्रिक आहे. तुम्ही डाएटमध्ये असाल तर रवा न वापरता सुद्धा हा डोसा तुम्ही बनवू शकता, रिझल्ट तोच येणार, फक्त कुरकुरीतपणा टिकून राहण्यासाठी मी इथे रवा वापरत आहे.
तर आता अजूनसुद्धा बॅटरमध्ये घट्टपणा आहे, जितका पाहिजे तितका पातळपणा आलेला नाही. तर याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी वापरायचं आहे, म्हणजे एक सव्वा कप पाणी वापरायचं आहे. हे पहा, थोडंसं पाणी उरवत आहे, म्हणजे जवळपास सव्वा दोन कप इतकं मी पाणी वापरलेलं आहे. म्हणजे दीड कपसाठी सव्वा दोन कप इतकं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला दोन कपसुद्धा लागू शकतं किंवा दीड कपसुद्धा लागू शकतं. ते तुमच्या रव्याच्या आणि तांदळाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे की पाणी किती शोषून घेणार. तर मंडळी, जवळपास मला अडीच कप पाणी लागलेलं आहे दीड कप पिठासाठी, म्हणजे एक कप तांदळाचं पीठ आणि अर्धा कप रव्यासाठी मला अडीच कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला पाण्याचं माप कळत नसेल तर तुम्ही अंदाजे वापरू शकता आणि अशी कन्सिस्टन्सी करू शकता. आता फेटणीमध्ये तर कन्सिस्टन्सी माहीत पडत नाही आहे, मी तुम्हाला चमच्याने दाखवतो. हे पहा, ह्याच्यामध्ये आणखीन पाणी लागू शकतं, पण त्या अगोदर आपल्याला ह्याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. रवा वापरल्या असल्यामुळे ह्याला भिजत ठेवावंच लागणार, त्याच्यानेच रवा चांगला फुगणार आणि मस्त परफेक्ट बॅटर तयार होणार. तर जवळपास पाच ते आठ मिनिटं आपल्याला याला भिजत ठेवावंच लागेल.
तर मंडळी, ही उडप्पी स्टाईल चटणी बनवण्यासाठी मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. आता ह्या पॅनमध्ये जवळपास एक ते दोन लहान चमचे तेल घेत आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ देऊ. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की इथे दोन चमचे चण्याची डाळ घ्यायची आहे आणि सोबतच चटणीची टेस्ट वाढण्यासाठी आणि बाइंडिंगसाठी दोन चमचे कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत. सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्यावर या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला म्हणजेच की एक ते दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. थोडासा यांचा कच्चा वास म्हणजेच कच्चेपणा जायला पाहिजे, फक्त याला लाल होऊ देऊ नका, इतकं लक्षात ठेवा. तर मंडळी, जवळपास दोन मिनिटापर्यंत मी ह्याला परतवून घेतलेला आहे आणि ह्याचा कच्चेपणा थोडासा गेलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे थोडेसे कढीपत्ता वापरायचा आहे आणि तीन ते चार ह्या बेडगी मिरच्या तोडून घ्यायच्या आहेत रंग येण्यासाठी आणि तिखटपणासाठी. आणि अगोदरच आपल्याला ह्याच्यामध्ये बेडगी मिरची किंवा कढीपत्ता टाकायचे नाही, कारण की ते जळणार. म्हणूनच थोडेसे शेंगदाणे आणि चण्याची डाळ परतून झाली तेव्हाच हे दोन्ही जिन्नस वापरायचे आहे. त्याच्याने काय होणार, हे जळणार नाहीत आणि चटणीची चव तशीच टिकून राहणार. तर मंडळी, सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे परतवून झालेला आहे आणि खमंग असा वास यायला लागला की गॅस बंद करून टाकायचा आहे आणि ह्या मसाल्यांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे.
तर हे जिन्नस थंड झाले की ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, पण अगोदर चांगल्या प्रकारे ह्यांना थंड करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यासोबतच आंबूसपणासाठी इथे मी थोडीशी चिंच वापरत आहे आणि चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी वापरायचं आहे, म्हणजे जवळपास पाव कप पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मसाले वाटून चटणी तयार झालेली आहे आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवलेली आहे, म्हणजेच की मीडियम टाईपमध्ये ठेवलेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. मस्त अशी खमंग चटणी तयार झालेली आहे. आता ह्या चटणीला आणखीनच टेस्टी बनवायचं आहे, त्यासाठी ह्याला तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम करून घेतलं की एक चमचा उडदाची डाळ वापरायची आहे, सोबतच एक चमचा मिक्स मोहरी जिरा, बेडगी मिरची एक घ्यायची आहे, असं लहान तोडून घ्यायची आहे, थोडेसे कढीपत्ता घ्यायचा आहे आता या तडका पॅनमध्येच असा चमचा चालवून ह्याला परतवून घ्यायचा आहे. अशी चटणी बनवा, डोशाबरोबर तुम्हाला नारळाची चटणीची गरजच पडणार नाही. तडका चांगल्या प्रकारे परतवून झालं की ह्याला चटणीवर असं सर्व करायचं आहे, म्हणजे असं वरतून पसरवून घ्यायचं आहे. जबरदस्त अशी उडुपी स्टाईल चटणी तयार झालेली आहे. चला तर मंडळी, फटाफट आपण डोसे बनवायला घेऊ. तर जवळपास मंडळी पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि एकदा चेक करायचं आहे बॅटरला घट्टपणा आलेला आहे की नाही. थोडासा घट्टपणा आलेला आहे, पण आत्ता पाणी मिक्स करायचं नाही. ह्याच्यामध्ये काही आपण फ्लेवरफुल मसाले आणि व्हेजिटेबल वापरणार आहे, ज्याच्याने ही रेसिपी एकदम पौष्टिक बनेल. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे एक गाजर किसून घेतलेला आहे. किसूनच घ्यायचा आहे गाजर, बारीक कापून घेऊ नका. एक लहान आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे, तिखटपणासाठी दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक कापलेल्या, थोडेसे कढीपत्ता फ्लेवर चांगला येण्यासाठी, आणि सोबतच थोडीशी हिरवी कोथिंबीर बारीक कापलेली. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये एकजीव करायचं आहे. तुम्ही वाटलंच तर हे कोणतेही जिन्नस न वापरता सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. म्हणजे ह्याला सेट करायला ठेवल्यावर मग डायरेक्ट ह्याच्यामध्ये पाणी मिसळून मग डोसे बनवायला घेऊ शकता. पण जितके पण हे जिन्नस मी वापरलेले आहेत त्याच्याने तुमची रेसिपी म्हणजे डोसे एकदम पौष्टिक होणार आणि कुरकुरीत सुद्धा होणार. फक्त गाजर वापरून आणि काही मसाले वापरून ही रेसिपी तुम्ही तयार करू शकता. आणखीनच ह्याला फ्लेवरफुल बनवायचं असेल तर अर्धा ते एक चमचा आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी नाही वापरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घट्टपणा आहे, तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला जवळपास आणखीन पाणी लागणार आहे. म्हणजे जवळपास दीड कप पिठासाठी अडीच ते पावणे तीन कप पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुम्हाला कळत नसेल तर पाणी अंदाजे घेतलं तरी चालेल. तर मंडळी तर मंडळी आपण पाहू शकता सर्व जिन्नस या बॅटरमध्ये एकजीव झालेला आहे आणि एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. पाहू शकता ही अशी ताकाप्रमाणे कन्सिस्टन्सी पाहिजे. आणखीन एक दुसरी ट्रिक दाखवतो तुम्हाला. चमच्याच्या पाठीमागून अशी रेस वडा, पाहू शकता एकदम क्लीन आहे ही रेस, जरासुद्धा रवाळपणा नाही, म्हणजे एकदम परफेक्ट बॅटर झालेला आहे. आणखीन एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, ही टिप्स फॉलो करा. बॅटर कधीही तव्यावर सोडताना तुम्हाला असा चमच्याचा वापर करायचा नाही. तुम्हाला उडुपी स्टाईल परफेक्ट मी रेसिपी दाखवत आहे, त्यासाठी एक लहानशी ट्रिक सांगतो. अशी पेला वाटी घ्यायची आहे आणि प्रत्येक dosa बनवताना ह्याला असं ढवळून घ्यायचं आहे. काय होणार माहिती आहे काय, पीठ खाली बसलं जातं आणि पाणी वर राहतं, म्हणून प्रत्येक dosa बनवताना कधीही असं ढवळून घ्या आणि एकदाच हे तव्यावर असं सोडा. म्हणजे काय होणार, एकदाच पूर्ण dosa तयार होणार. चमच्याने घेतलं की थोडं थोडं तुम्हाला बॅटर वापरावं लागणार, मग काय होणार, थोडासा dosa तयार होणार आणि बाकीचा dosa कच्चा राहणार, त्याच्याने dosa चुकण्याची जास्त शक्यता असते. तुम्ही वाटलंच तर एक दिवस आधी तयारी करू शकता, म्हणजे भाज्या न टाकता हा बॅटर तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हाच बॅटर तुम्ही दोन ते तीन दिवसापर्यंत वापरू शकता, काहीच होणार नाही. फक्त भाज्या वापरू नका, भाज्या न वापरता अगोदर एक दिवस आधी हे बॅटर बनवून फ्रीजमध्ये ठेवा. चला तर मंडळी, पूर्णपणे बॅटर तयार झालेला आहे. फटाफट मी तुम्हाला डोसे बनवून दाखवतो.
तर मंडळी, हे डोसे बनवण्यासाठी आपल्याला स्पेशल डोसा तवा पाहिजे आणि डोसा तवा आपल्याला चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता ह्याच्यामधून धूर निघायला लागला की ह्याच्यावरती लगेच आपल्याला एक अर्धा चमचा तेल सोडायचं आहे आणि टिश्यूने चांगल्या प्रकारे पुसून घ्यायचं आहे. एकदम चांगला कानाकोपरा पुसून घ्या. असं चांगल्या प्रकारे पुसून घेतलं की गॅसला एकदम मंद आचेवर करायचं आहे. आता जवळपास एक पेला बॅटर घ्यायचा आहे आणि असं कडेने सोडायचं आहे. हलकीशी धार लावायची आहे आणि मग असं मध्यभागी सोडायचं आहे. पाहताय ना काय मस्त जाळी पडलेली आहे. आणि काही सेकंदानंतर हा वरतून बॅटर सुकलं की मगच ह्याच्यावरती तेल सोडायचं आहे. जवळपास तीस ते चाळीस सेकंदानंतर वरतून बॅटर थोडंसं सुकलेलं आहे. आता कडेने असं तेल सोडायचं आहे, फक्त अर्धा चमचा तेल सोडायचं आहे. आणखीन एक महत्त्वाची ट्रिक सांगतो, तुम्ही डोसा कधीही बनवत असाल तर ह्या पॅनला ह्या आगीसमोर असं फिरवत जावा, कारण की डोसा तर मध्यभागी भाजला जाईल पण कडेने भाजत नाही, मग तो डोसा चांगल्या प्रकारे कुरकुरीत सुद्धा होत नाही, कच्चाच राहतो आणि पॅनला चिटकून राहतो. म्हणून असं आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे व्यवस्थित भाजला पाहिजे. डोसा वरतून एकदम लाल झालेला आहे, म्हणजे परफेक्ट भाजला गेला आहे. डोस्याला कुरकुरीतपणाही जबरदस्त आलेला आहे. आता ज्या बाजूने डोसा उठला आहे त्या बाजूने चमचा टाकायचा आहे आणि हळुवारपणे ह्याला डिमोल्ड करायचा आहे. पाहू शकता एकदम सहज हा डोसा तयार झालेला आहे. जवळपास मला हा डोसा तयार होण्यासाठी अडीच मिनिटं लागली, म्हणजे एक डोसा तयार व्हायला अडीच ते तीन मिनिटं लागतात. आणि पाहू शकता ह्याचा कुरकुरीतपणा काय जबरदस्त आलेला आहे, हे पहा. आणि दिसायला जितका भारी दिसतो चवीला भन्नाट लागतो. आता मी हा डोसा बाजूला काढून ठेवतो.
सकाळच्या घाई गडबडीत तांदूळ डाळ न भिजवता, कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट असा तांदळाच्या पिठाचा डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला तांदळाच्या पिठाचा डोसा परफेक्ट बनवायचा असेल तर दोन महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगतो, त्या फॉलो करा. पहिली टिप्स अशी की कधीही रेडीमेड तांदळाचं पीठ वापरायचं नाही, घरातच तयार करून तांदळाचं पीठ वापरायचं, ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे अगोदर. दुसरी टिप्स अशी की जास्तीत जास्त वेळ कुरकुरीतपणा हवा असेल ह्या डोस्याला तर जितकं तुम्ही तांदळाचं पीठ वापरलेलं आहे त्याचा अर्धा तुम्हाला रवा वापरावाच लागेल. मग तुम्हाला ना दही वापरायची गरज आहे, ना इनो, ना सोडा. आता मी तुम्हाला दाखवतो ह्याचा कुरकुरीतपणा. पाहू शकता भरपूरच जास्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि तोडल्यानंतरही पहा जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. तर मंडळी, असा डोसा आणि अशी उडप्पी स्टाईल चटणी भेटली तर आपल्याला दुसऱ्या नाश्त्याची गरजच पडणार नाही. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.